महाराष्ट्र शासनाच्या 64व्या हौशी मराठी नाट्य स्पर्धेच्या रत्नागिरीतील प्राथमिक फेरीमध्ये दुसऱ्या दिवशी लेखक दिग्दर्शक प्रसाद पंगेरकर यांचे फुर्वज हे नाटक ज्ञानप्रबोधिनी पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ, दत्तवाडी राजापूर या संस्थेनं सादर केलं. ग्रामीण भागातील एका कष्टकरी कुटुंबाची ही कथा असून जमीन विकून मोठे होण्याऐवजी त्या कसून कोकणाच्या सौंदर्यात भर घालण्याचा संदेश या नाटकाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. विशेष म्हणजे हे नाटक मालवणी भाषेत असल्यामुळे हे नाटक ऐकायला कानाला सुद्धा खूप छान वाटतं. फुर्वज हे नाटक सदानंद आणि पार्वती या पती पत्नी आणि त्यांची दोन मुलं सुंदरा आणि कार्तिक यांच्या भोवती फिरतं. कोरोनामुळे मुंबईतील चांगली नोकरी सोडून सदानंद गावी परततो आणि हॉटेल, पोल्ट्री, कलिंगडाची शेती असे व्यवसाय करून आपला जम बसवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला इथे यश मिळत नाही. त्याच वेळेला त्याचा मुलगा कार्तिक हा मुंबईत नोकरीसाठी गेलेला असतो. तिथे तो आपल्या नातेवाईकांकडे राहत असतो, पण तिथे आलेल्या अनुभवामुळे मुंबईत घर घेण्यासाठी तो आई वडिलांकडे पैशांची मागणी करतो. आता मुलाला पैसे कसे द्यायचे म्हणून मुलाला पैसे देण्यासाठी सदानंद आपल्या गावातील कातळ जमीन विकायला काढण्याचा विचार करतो. पण जेव्हा हा तो विचार करतो त्याच वेळेला रात्री सदानंदच्या स्वप्नात त्याचे फुर्वज तानू सुतार येतात आणि जमीन विकायची नाही असं सांगतात. या स्वप्नानंतर सदानंद दुसऱ्याच दिवशी आपला निर्णय बदलतो. सदानंदने हा निर्णय अचानक का बदलला याबाबत सर्वांनाच कोडं पडलेलं असतं. ज्या ठिकाणी सदानंद घरात झोपलेला असतो त्याच ठिकाणी मुलाचा मामा म्हणजेच पार्वतीचा भाऊ नारायण त्या ठिकाणी झोपतो आणि त्यालाही पूर्वज म्हणजेच तानू सुतार स्वप्नात येऊन मारहाण करतात. ही जमीन विकली तरच आपल्या मुलाचं मुंबईतलं घर घेण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे हे माहीत असलेली पार्वती त्यामुळे सदानंदचं म्हणजे तिच्या पतीचं मन परिवर्तन व्हावं म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करण्याचा प्रयत्न करते. त्यामध्ये ती एका भोंदू बाबाला भेटते, स्वामींकडे जाते आणि ह्या सगळ्या खटाटोपात ती तिचे 75,000 रुपये सुद्धा गमावते. मात्र असं असूनही सदानंद जमीन न विकण्याचा त्याचा निर्णय काही बदलत नाही. यामुळे मात्र सगळेजण हताश होतात. इतके हताश होतात की सदानंद आणि कार्तिक या दोघांमध्ये जोराचा वाद होतो आणि याच वेळेला निराश झालेला कार्तिक हा वडिलांच्या नावाने आंघोळ करणार आणि गावात परत न येण्याची शपथ घेतो. आपल्या पतीच्या नावाने आपलाच मुलगा आंघोळ करणार हे शब्द ऐकल्यावर मात्र पार्वतीमध्ये परिवर्तन होतं. जमीन विकण्याला ती विरोध करते आणि आपल्या गळ्यातील सोन्याचे दागिने म्हणजेच मंगळसूत्र आणि पाटल्या काढून मुलाच्या हातात देते. हे विक आणि तुझं स्वप्न पूर्ण कर असं सांगते. आपल्या आईच्या मध्ये सुद्धा झालेला हा बदल पाहून कार्तिक सुद्धा बदलतो. त्याला पश्चाताप होतो आणि तो मुंबईची खोली नको, मी गावात राहूनच मोठा होईन असं सांगतो.
या नाटकानं ग्रामीण भागातील जमीन विकून मोठं होण्यापेक्षा त्या कसून कोकणच्या सौंदर्यात भर घालावी हा महत्त्वपूर्ण आणि कालसुसंगत असा संदेश दिला. या नाटकामध्ये कौटुंबिक वात्सल्य, स्त्री सन्मान, पत्नीची साथ याची उत्तम उदाहरणं सुद्धा पाहायला मिळाली. यामध्ये ऋतुजा मेस्त्री यांनी सादर केलेली पार्वती लक्षवेधी ठरली. त्याशिवाय सदाशिव झालेले प्रसाद पंगेरकर, कार्तिक झालेले विघ्नेश कणेरी, सुंदरा झालेली स्वरा मेस्त्री, नारायण झालेला प्रशांत मेस्त्री, विष्णू झालेला ओमकार गुरव, भाग्या झालेला भरत जाधव, जोशी संजय गोरे आणि फुर्वज झालेले बाळाराम नाचणेकर यांचीही कामं तितकीच उत्तम होती. नाटकाचा विषय अर्थातच जनजागृतीचा. कोकणच्या जमिनीला सोन्याचा भाव आला असला तरी जमीन ही पूर्वजांकडून आपल्याकडे आलेली ही मोठी देणगी आहे, ती विकू नका, ती कसा आणि हे नंदनवन पुन्हा फुलवा असं आपले पूर्वज सांगतायत असा संदेश या नाटकातून देण्याचा प्रयत्न लेखक दिग्दर्शकांनी केला आहे. नाटक अतिशय सुंदर, मांडण्याचा प्रयत्नही अतिशय सुंदर होता. त्याच वेळेला उत्तम पाठांतर आणि वेळेचा ताळमेळ हे अधिक उत्तम पद्धतीने ही संस्था करू शकली असती असं नाटक बघताना पाहायला मिळालं. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.